नमस्कार, Hindustaan24Taas न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. उत्कृष्ट कामगिरीचा गौरव, रायगड जिल्हा परिषदेतर्फे रमेश तारेकर यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्रदान. ग्रामपंचायत क्षेत्रात केलेल्या अत्यंत उल्लेखनीय कार्याची दखल घेत रायगड जिल्हा परिषद अलिबाग तर्फे रमेश तारेकर यांना यंदाचा प्रतिष्ठित आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सभागृहात आयोजित एका विशेष सोहळ्यात ग्रामविकासाच्या कार्यात त्यांनी दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल आणि उत्कृष्ट कामगिरीबद्दल तारेकर यांचा हा सन्मान करण्यात आला. राज्याच्या विकास कामांमध्ये नेहमीच सक्रिय असणाऱ्या आणि नागरिकांच्या प्रश्नांची जाण असणाऱ्या माननीय मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते रमेश तारेकर यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तारेकर यांनी आपल्या ग्रामपंचायत क्षेत्रात विविध लोककल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी, स्वच्छतेचे उत्कृष्ट व्यवस्थापन, पारदर्शक कारभार आणि नागरिकांशी उत्तम समन्वय साधून आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या या कार्यामुळे अनेक ग्रामपंचायतींना प्रेरणा मिळाली असून ते इतरांसाठीही एक आदर्श बनले आहेत. या गौरव सोहळ्याला मुख्य कार्यकारी अधिकारी आणि इतर अनेक मान्यवर तसेच ग्रामविकासाच्या क्षेत्रात कार्यरत असलेले अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रमेश तारेकर यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या निस्वार्थ सेवेचा आणि ग्रामविकासाप्रती असलेल्या बांधिलकीचा यथोचित सन्मान आहे.
यूट्यूबवर Hindustaan24Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.